जय जय रघुवीर समर्थ.
वैराग्य ज्याचे वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार रसिक श्रोते हो, तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ प्रभूला मनापासून प्रणाम करते. शब्दनाद या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्वजण इतके भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आज मनोबोध या मालिकेमध्ये आपण मनाचे श्लोक क्रमांक 26 ते 30 या 5 श्लोकांवर निरूपण ऐकणार आहोत. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेवोनी गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. माणसाला देह मिळाला तो प्रभूची, समाजाची सेवा करण्यासाठी. परोपकारार्थ इदम शरीरम म्हणजे परोपकार करण्यासाठी या शरीराचा उपयोग करावा. परंतु माणूस या देहालाच सर्वस्व मानून बसला आणि हा देह सजवण्यासाठी, त्याच्या रक्षणासाठी अतोनात प्रयत्न करू लागला. पण हा देह शेवटी मातीतच मिळणार आहे. कोणत्याही खेळण्यामध्ये बॅटरी आहे तोपर्यंत ते खेळणं चालतं. देहात जोपर्यंत आत्मा आहे, चैतन्य आहे, तोपर्यंत या देहाला किंमत आहे बरं. संत तुकाराम महाराज म्हणतात की देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. कोणत्याही मंदिरात आपण देवाची मूर्ती नसेल तर जाऊ का हो? अजिबात नाही. हा देह म्हणजे मंदिर आहे आणि त्यातला आत्मा हा परमेश्वर आहे. या मंदिराची स्वच्छता ठेवायची आहे, त्याची काळजी घ्यायची आहेच, पण त्याला चिकटून बसायचं नाहीये. चालता चालता ठेच लागली, आपण पडलो आणि हाताला दुखापत झाली. ती दुखापत बरी करण्यासाठी उपाय करायचे आहेत, पण त्या शरीराला काहीतरी होईल, माझा हातच मोडेल, मला पायालाच लागेल, मला काहीतरी झालं तर, गर्दीत मी पडले तर, असं म्हणून घराबाहेर पडायचंच नाही, हे योग्य नाही.
काही माणसं अशी पाहिलीत बरं का मी, की AC नसेल ना तर तिथं थांबत नाही. साने गुरुजींच्या जीवनातला प्रसंग आहे बरं का, आपल्या सगळ्यांना तो ज्ञात आहेच आहे, पण तरीही सांगते. पांडुरंग सदाशिव साने अर्थात श्याम. लहानपणी साने गुरुजींना लाडानं त्यांची आजी श्याम म्हणायची बरं का. हा श्याम एकदा आंघोळ झाल्यावर आईला म्हणाला, आई मी आत्ताच आंघोळ केली आहे बरं, चालताना माझ्या पायाला माती लागेल, माझे पाय घाण होतील आणि तेच घाण पाय घेऊन मी घरात येईन. तुझा पदर अंथर आणि मी त्याच्यावर पाय ठेवीन, तू मला घरात उचलून घेऊन जा. त्याच्यावर श्यामची आई म्हणाली, श्याम, या देहाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसं मनालाही वाईट विचारांची घाण लागू नये म्हणून जप हो. किती मोठा विचार श्यामच्या आईने सांगितलेला आहे. मग या मनाला दुष्ट विचारांची घाण लागू नये म्हणून काय करायचं याचं उत्तर समर्थ देतात, करी रे मना भक्ती या राघवाची. रामाची, कृष्णाची, पांडुरंगाची, भगवंताची भक्ती कर, म्हणजे आचार विचार चांगले होतील. चिंता वाहणारा तो परमेश्वर आहे, उगाच आपण चिंता करू नये. आहे हरी, don't worry. Hari या शब्दाचा मराठी आणि इंग्रजी हे दोन अर्थ होतात बरं का. हरी मराठीमध्ये हरी किंवा संस्कृतमध्ये हरी म्हणजे हरण करणारा, दुःख दूर करणारा, संकट दूर करणारा. आणि इंग्रजी भाषेमध्ये हरी म्हणजे लवकर, तात्काळ. या दोन्ही अर्थांनी जर श्रीहरी पाहिला तर तो भक्तांच्या दुःख निवारणासाठी तात्काळ येतो तो हरी. खरं सांगायचं तर आपली ही शाब्दिक कोटी ही अगदी सहज सुचली म्हणून. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धरी धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. भव म्हणजे हा भवसागर, हा प्रपंच. या प्रपंचामध्ये खूप दुःख आहेत आणि सुखसुद्धा आहे, पण माणूस संकटांना घाबरतो. कोणतंही क्षुल्लक कारण असलं तरी भीती वाटते. अर्थात भय ही माणसाची आदिम भावना आहे. सगळ्यात मोठी भीती कोणती आहे तर ती मृत्यूची. या धाकाला कशाला भीतोस हे म्हणा, हे भय तू सोडून दे बरं का. अरे रघुकुलाचा नायक शिरोमणी श्रीराम हा तुझा स्वामी असताना कशाची भीती बरं? दारात दंड घेऊन जरी यम उभा राहिला तरी रामाचा भक्त म्हणून तो तुझा सन्मानच करेल, तुझी कधीच उपेक्षा करणार नाही. एखाद्या मोठ्या पदावर असणाऱ्या माणसाच्या घरी असणाऱ्या कुत्र्याला सुद्धा लोक सन्मान देतात बरं का, कारण तो साहेबांचा आहे, साहेबांचा कुत्रा आहे बरं.
मग इथे तर प्रभू श्रीरामांचा अनन्य भक्त म्हणून आपली वर्णी लागली तर आपला सन्मान होणार नाही का? जरी आपण देहरूपाने नसलो तरी आपल्या पिढ्यांचा उद्धार रामराय केल्या वाचून राहत नाहीत, हे खरं तर सत्य आहे. आणि म्हणूनच भगवंताची भक्ती कधीही वाया जात नाही. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळपोटी थरारी, मना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. राम हा हातामध्ये दंड धारण करणारा, धनुष्य धारण करणारा महापराक्रमी राम आम्ही पाहतो. हा राम दीनानाथ आहे, म्हणजे अनाथांचा नाथ आहे. मुळात खरं सांगायचं तर एक प्रश्न एका कीर्तनकारांनी भर कीर्तन सभेमध्ये विचारला की आपण अनाथ आहे की सनाथ आहे? बरेच जण काय म्हणतात की ज्यांना आई वडील नाही ते अनाथ आहेत. मग ज्यांना आई वडील आहेत ते अनाथ आहेत का सनाथ आहेत? अर्थात आपण म्हणतो की ते सनाथ आहेत. पण खरं सांगायचं तर जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, निराधार आधारांचा तोच भारस आहे. म्हणजे मुळात आपण सगळेजण हे सनाथ आहोत, कारण तो सर्वव्यापी परमेश्वर आपला नाथ आहे. प्रभू रामांनी वनवास काळामध्ये सुग्रीवाला सहाय्य केलं. वालीने कपटाने सुग्रीवाला किष्किंधा नगरीतून बाहेर हाकललं आणि त्यामुळं वानरसेना हतबल होती. पण प्रभू रामांच्या सहाय्यानं सुग्रीवानं वालीशी युद्ध करून राज्य परत मिळवलं. अन्यायाविरोधामध्ये राम न्यायाच्या, सत्याच्या बाजूने उभा राहतो आणि म्हणून अशा रामाने रावणाचा सुद्धा वध केला. म्हणून रंजल्या गांजल्यांना मायेचा आधार देणारा राम त्याच्या भक्तांना कधीही अंतर देत नाही. ही गोष्ट हे मना, हे मानवा, तू नित्य ध्यानामध्ये ठेव बरं, असं समर्थ सांगतात. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरी पुशिरी कांबी वाजे, पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आता रामाच्या पायामध्ये तोडे आहेत. प्रभू रामचंद्र जेव्हा चालतात तेव्हा ते तोडे वाजतात. आता गाज म्हणजे काय, तर गाज म्हणजे आवाज. तो आवाज शत्रूला कापरे भरवणारा आहे.
रामाच्या हातामध्ये धनुष्य आणि बाणाचा पाठीवर भाता आहे. भक्तांना त्रास देणाऱ्यावर बाणाचा प्रहार प्रभू श्रीराम करतात. आपल्या मागे एखादी भक्कम व्यक्ती असेल ना, तर आपण न घाबरता शत्रूवर चाल करतो, त्याला नेस्तनाभूत करू शकतो. सध्याच्या भारताच्या परिस्थितीवर आपण दृष्टिक्षेप टाकला तर आजचे आपले पंतप्रधान असेच आपल्या सैन्याच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. जनतेवर झालेल्या हल्ल्याचा बदला त्यांनी सडेतोडपणे दिला. जनतेवर हल्ला झाला म्हणून कमिट्या नेमून वर्षानुवर्ष त्याचा निकाल पाहण्याची वाट आपले पंतप्रधान बघत बसले नाहीत. जिथे निडर नेतृत्व आहे ते देशाची प्रजा ही निडर असते. ज्या प्रभुरामाने सर्व नगरी वैकुंठाला नेली ते रघुकुल दीपक प्रभू श्रीराम भक्ताला कधीही अंतर देत नाहीत. राम जितके शांत होते त्याहीपेक्षा ते महापराक्रमी होते. अशा महापराक्रमी रामाचे दास कधीही उपेक्षित राहत नाहीत असं समर्थ म्हणतात. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थ म्हणजे मन, मनगट आणि शरीर आणि मेंदू अर्थात बुद्धी यांनी समृद्ध असणारी व्यक्ती, अशी व्यक्ती आपण समर्थ आहे असं म्हणतो. प्रभू रामांकडे भक्तांप्रती, प्रजेप्रती मनात दया, प्रेम होतं. प्रजेवर अन्याय झाला तर तो दूर करण्यासाठी प्रसंगी युद्ध करण्याची तयारी त्यांची होती. अशा महापराक्रमी प्रभू रामचंद्रांच्या सेवकाकडे वाकड्या नजरेनं पाहण्याचं धारिष्ट कोण करेल बरं? ज्या प्रभू रामांची कीर्ती तिन्ही लोक गातात त्या रामाच्या दासाची उपेक्षा कधीही करू नये. प्रभू रामाचे सेवक म्हणजे त्यांच्या भक्तांवर रामरायांचं नितांत प्रेम आहे. रामदास म्हणजे रामाचे दास, अशा दासांचा अभिमान प्रभू रामांना आहे. जसा देवावर भक्ताचा विश्वास असतो की प्रभू माझ्या कल्याणाचं जे आहे ते करतात, तसा विश्वास देवाचा सुद्धा भक्तावर असतो बरं का, की माझा भक्त कधीही वाममार्गाचा अवलंब करणार नाही. विश्वास तेव्हाच असतो जेव्हा मनापासून प्रेम तिथं असतं. जिथं संशय आहे तिथं विश्वास नसतो आणि प्रेमही नसतं. समर्थांची शिकवण धर्म, राष्ट्र, नीतिमार्गांचा अवलंब असणारी होती. समर्थांना त्यांच्या शिष्यांवर विश्वास होता आणि म्हणूनच ते म्हणतात की रामदासांच्या तालमीमध्ये तयार झालेल्या शिष्यांची कधीही कुणीही उपेक्षा करू नका. जय जय रघुवीर समर्थ. बोला प्रभू श्री रामचंद्र की जय.